नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. चौदा तारखेपासून पीडब्ल्यूडी व बांधकाम विभाग यांनी आंदोलन केलंय. काम बंद आंदोलन केल्यानंतर देखील त्यांना न्याय मिळत नाही. ही शोकांतिका तुम्हाला वाटत नाही का? कारण आज देखील जेल रोड या ठिकाणी धरणे आंदोलन हे करत आहे. सर, काय सांगणार, कुठेतरी तुमची संघटना अ, कमी पडते का, काय सांगणार?
संघटनांनी कमी पडत आहे, प्रशासन कमी पडत आहे.
सर, चौदा तारखेपासून तुम्ही काम बंद आंदोलन केलं. शहराची हालत अत्यंत वाईट आहे. हाय नॅशनल हायवेचे जर ठेकेदारांनी कामं बंद केले असेल, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना देखील अडचण होते. त्या पर- त्या संदर्भामध्ये देखील अ, तीव्र नाराजगी जनतेमध्ये. आपण आंदोलन अ, अनेक वेळापासून करतायत, तरी का नाही मिळत नाही?
निगरगट्ट शासन आहे, मनावर घेतच नाही शासन. आज करू, उद्या करू, पुढच्या आठवड्यात टाइमपास करते.
टाइमपास करताय.
आता तुम्ही जिल्हाधिकारी यांना भेटणार, काय सांगितलं?
म्हणजे आम्हाला ते दिलं वरती पाठवतो
जिल्हाधिकारी म्हणे तुमची माहिती आम्ही मुंबईला पोहोचवू, सेक्रेटरी, मुख्य सचिव, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू.
त्यांच्यावर.
सर, का प्रश्न सुटत नाही?
काही गव्हर्नमेंटकडे पैसाच नाही सांगतात आम्हाला आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांचं सर्व बळी घेत आहेत ते.
मागील याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला अ, काहीतरी ना थोड्याफार रक्कम करू, काय सांगणार?
ते फक्त आश्वासन देतात. एक मिनिस्टर म्हणतो की पंचवीस टक्के घ्या, एक मिनिस्टर म्हणतो नाही नाही पन्नास टक्के द्या, आम्हाला प्रत्येक ठिकाणी जावं लागतं, या समस्यांना तोंड द्यावं लागतं, तर पन्नास टक्के द्या.
त्यातलं पण
हे पंचवीस पन्नास, अरे आम्हाला काहीतरी द्या ना पदरात. इथे उपाशी आहे तर चतकोर भाकरी मिळाले थोडा ताण तर लागेल, काही तीस भागचं भागेल, पण नाही देतो घेतो देतो घेतो. अरे काय देत, काहीतरी द्या ना. आम्ही माग आणि आम्ही काही भीक मागत नाही, आमचाच पैसा. आणि तुम्हाला लूटमार करण्यासाठी सर्व पैसा मोकळा आहे. लाडकी बहीण योजना आज आज तर ऐकवा दे की लाडकी सून आज ऐकवा दे टीव्हीवर पाहण्यात आलं.
योजना याला याला दोन हजार, त्याला तीन हजार, त्याला हजार.
असं जर तुम्ही पैसा वाटप सुद्धा तर विकासाची कामं होतील कस काय? आणि विकासात देश घडीला लागलेले आहेत. यांच्या म्हणजे बँकेच्या ज्या सिबिल होते सर्व खराब झाले. आमची जे व्यापाऱ्यांकडे पत होती ती खराब होऊन गेली. आणि खाजगी व्यापारी ज्यांचे घेणे ते आमच्या मुलाबाळांसमोर घरी येऊन अर्वाच्य भाषे बोलून जातात. आम्हाला ते ऐकून घ्यावं लागतं. आमच्या मुलाबाळांसमोर आमचा अभिमान घडतो की आपला बाप काय असा आहे.
सर, पूर्ण कमिटी मिळून अ, मंत्रालयामध्ये जाऊन बैठक का करत नाही, काय सांगणार?
ह्याच्या ह्याच्या पहिले चार वेळा जाऊन आलो, चार वेळा भेटले गेले.
याच्या पुढची रणनीती ठीक आहे.
आता गणपती नंतर हेच प्रोग्राम आहे, मंत्रालयावर ठिय्या आंदोलन.
सर, तुम्ही चौदा तारखेपासून आंदोलन या ठिकाणी करत आहे, आज देखील तुमचा तुमच्या आंदोलनाला दिशा का मिळत नाही, काय सांगणार?
दिशा मिळालेली आहे, पण त्यांच्या तिजोरीतच काही नाही ना. ते ते फक्त टाइम काढतात.
ते म्हणतात
तुमची पुढची भूमिका काय असणार सर? काय
तीव्र आंदोलन.
त्यांच्याकडे आम्ही फक्त दहा ते पंधरा टक्केचे चोर आहोत किंवा आमचा दहा किंवा पंधरा टक्के नफा आहे. आम्ही त्याच्यात ऐंशी पंच्याऐंशी रुपये टाकून जर आम्ही दहा पंधरा टक्क्यांसाठी जर आम्ही वर्षानुवर्ष थांबतोय तर यांना या फुकटच्या स्कीम ज्या राबवत आहेत तिकडे पूर्ण पैसा वर्ग करतायत, तर त्या फुकटच्या स्कीम त्यांनी अगोदर बंद कराव्यात. हं? ज्या ठेकेदारांना जे तीस तीस टक्के इन्कम टॅक्स भरतोय, आम्ही थर्टी पर्सेंटच्या स्लॅबमध्ये इन्कम टॅक्स भरतोय, आमच्या पैशांवर यांचं सरकार चालू आहे. आणि यांना जर त्यांची जर पडलेली नसेल, यांना फक्त त्यांच्या मत मतांसाठी जर यांना फक्त फुकटच्या स्कीम चालवायच्या असतील तर हे योग्य नाही. यांनी या ठेकेदारांची काळजी घेतली पाहिजे आणि ठेकेदार जर वाचला तरच तो देश वाचेल, जिल्हा वाचेल, गाव वाचेल, महाराष्ट्र वाचेल.
मला काय सांगणार, शासन हे वाई हे जसं भूमिका घेत आहे, काय सांगणार बीजेपीच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल? जर आपलं काम करता येणाऱ्या काळामध्ये बीजेपी पुन्हा येईल का सत्तेमध्ये? कारण की ग्रामपंचायत असेल या पंचायत समिती असेल या निवडणुकीत त्या संदर्भात आपण काय करणार?
आमची राजकीय संघटना नाही, आमची ही आमची पक्षविरहित आणि सर्व पक्षाचे लोक इथं काम करतात.
जर न्याय मिळत नसेल तर काय शासन राहील का येणाऱ्या काळामध्ये?
नाही, न्याय मिळ
बीजेपी शासन राहील का जर तुम्हाला न्याय मिळेल? तुम्ही आता मागील टायमाला देखील पाठिंबा या कॉन्ट्रॅक्ट जे असोसिएशन यांनीच दिला होता तेव्हाच सरकार आली होती असं देखील आहे, काय सांगणार?
नाही नाही पाठिंबा नाही बा, चांगल्या लोकांसाठी माणूस पाठिंबा देतो, पण असे चुकीचे काम करायसाठी पाठिंबा देत नाही ना. चांगलं काम केलं म्हणूनच पाठिंबा दिला ना.
सर, आपली काय पुढची भूमिका काय असणार आहे? तर काय भूमिका असणार आहे? आपण गेल्या चौदा तारखेपासून आपलं आंदोलन चालू आहे तरी आपल्याला न्याय मिळत नाही, काय सांगणार?
आता रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्हाला पैसे मिळणार नाही असं वाटतंय. आता आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आम्हाला.
पुढची भूमिका काय असणार? रस्त्यावर आल्यानंतर देखील तुम्हाला न्याय मिळत नाहीये. रस्त्यावर उतर, आज तुमचं आंदोलन चालू आहे सर, चार पाच दिवस झाले तरी तुम्हाला न्याय मिळत नाही, काय सांगणार?
आम्ही किती दिवस पैशांची मागणी करायची यालाही काही लिमिट आहे. आम्ही वर्षभरापासून पेमेंट मागतो आहे यांना, ठेकेदारांसाठी वर्षभरापासून यांना एक रुपया देत द्यायला यांची इच्छा नाही. आणि मग यांना या सगळ्या ज्या काही स्कीम आहेत, लाडकी बहीण झाली, आता नवीन लाडकी सून येते आहे, या सगळ्या स्कीम राबवण्याचा यांना अधिकार काय आहे? आम्ही आमचे पैसे टाकून आम्ही पैसे मागतोय आणि हे ज्या लोकांना पैसे द्यायची गरज नाही त्या लोकांना पैसे वाटप करतायत. तर ह्या विकास कामं कसे होतील याच्यातून? किंवा ठेकेदारांचं घर कसं भागेल? ठेकेदार कुठून त्यांचं त्यांचा पूर्ण जो एवढा हे आमचं जेवढं पूर्ण सेटअप आहे हा सेटअप कुठून चालणार आहे?
आर्वी ह्या गावाजवळ जे नॅशनल हायवेचा जो रस्ता झालाय त्या ठिकाणी अत्यंत वाईट परिस्थिती चालू आहे, कारण ठेकेदारांनी काम बंद केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होते. काय सांगणार काय सांगणार?
निधीच नाही आहे तर ते तो ठेकेदार काम करेल.
मग त्यामुळे असं वाटत नाही का तुम्हाला जनते त्रस्त झाले?
ते ते शासनाची जबाबदारी ना ती.
जनतेला शासनाने उत्तर द्यावं ना, जनतेला शासनाने उत्तर द्यावं, त्याला कारणीभूत कोण आहे? शासन आहे.
इथे जर ठेकेदारांना आमचं घर चालवायची पडलेली आहे आम्हाला, तर आम्ही काय कामं करणार ते? आम्हाला जर पैसाच नाही आमच्याजवळ, आमचं घर चालवायला पैसा नाही आमच्याजवळ, तर आम्ही कोण कामं करणार?
यांनी जसं तुम्ही आज म्हणता की जनतेच्या अडचणी होतात, आम्ही जनतेमध्ये आम्ही बी जनते म्हणजे पाय बोला, आम्हालाही या जायला अडचण होते, ते होतं, आम्हाला काही आनंद होतोय अशातली काही गोष्ट नाहीये. यांनी मध्येच असा एक प्रोग्राम राबवला मार्चच्या अगोदर की शंभर दिवसाचा प्रोग्राम, तुम्ही काम करा तुम्हाला पेमेंट देतो. आता मार्चच्या अगोदर आम्ही शंभर दिवस होत नसताना इकडून तिकडून उचलून आम्ही प्रायव्हेट कर्ज घेऊन कामे पूर्ण केली आणि शंभर मार्च काम झालं, त्यांचे शंभर दिवस झाले, त्यांची योजना पूर्ण झाली, सक्सेस ओके. इकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. मग आपली लाडकी बहीण लाडकी सून,
दीडशे दिवसाचा प्रोग्राम देखील आता शासनाने आखलाय, काय सांगणार?
आता ते दीडशे दोनशे तीनशे पासष्ट दिवस तुम्ही आम्हाला राबवा काय? या
यापुढे आम्हाला कुठलीही लालूच दिली तरी आम्ही कुठलेही कामं चालू करणार नाहीत. आम्हाला जोपर्यंत पेमेंट मिळत नाही तोपर्यंत आमच्याशी कुठलाही संवाद होणार नाही गव्हर्नमेंटचा. त्यामुळे आम्हाला पेमेंट मिळालं तोपर्यंत पूर्ण कामं बंद राहतील.
कामही बंद राहतात.
जोपर्यंत आम्हाला पेमेंट मिळाले नाही तोपर्यंत संपूर्ण कामं हे बंद राहतील असे देखील आज या कॉन्ट्रॅक्ट पद्धत संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी सांगण्यात आले. आणि गेल्या चौदा तारखेपासून हे लोक आंदोलन करीत आहेत, देखील प्रशासनाला या ठिकाणी जाग येत नाही. पंधरा ऑगस्ट सारखा दिवस झाला तरी शासनाला जाग येत नाही. या ठिकाणी सर काय सांगणार?
आज एका ठेकेदारावरती कमीत कमी शंभर लोकांचं शंभर परिवार हे जिवंत आहेत, परंतु मागच्या एक ते सव्वा वर्षापासून आम्ही त्यांना पैसे देखील देऊ शकत नाहीयेत. याचं कारण एकच आहे, कारण निधी नाहीये. आणि हे सगळं काही फ्रीमध्ये वाटतात, फ्री ब्राईब देतात. त्यापेक्षा तुम्ही विकास कामांना, आता परवा तेरवा तुम्ही बघितलं असेल, अजितदादांनी एक स्टेटमेंट दिलं की बाबा आम्ही विकास कामांना निधी पुरवू, परंतु हे फक्त आश्वासन आहे, कागदपत्री काही नाही, खात्यावरती पेमेंट नाही. आणि जर यांनी लवकरात लवकर पेमेंट दिलं नाही तर आम्ही भविष्यामध्ये तीव्र मोर्चा काढून आणि जे शंभर लोकांचं कुटुंब आमच्यावरती अवलंबून आहे त्यांना तिथं घेऊन जाऊ. तिथं आमचं जेवणाची राहण्याची सोय सगळी शासनाने करावी आणि पुढे जो काही परिणाम होईल याच्याकरता शासन व प्रशासन जबाबदार राहील.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी.
शासनाला शासनाला एकच सांगणं आहे की या मूर्त योजना बंद करा.
सर काय सांगणार शेवट?
मूर्त योजनेने योजनेने मदत नाही होते, बाया आळशी होत आहेत. काय ज्या भांडेकुंडी काम करून काम करा, आज भांडेकरी भांडे घासणारी बाई शहरात मिळत नाही, शेतात निंदायला बाया मिळत नाही. याच्याने हे म्हणजे कामगार क्षमता, काम क्षमता जी माणसाच्या अंगी असते निष्क्रियता करते, ही अतिशय धोकेदायक योजना आहे. काय?
कामगार कामगार वर्गाला हे पूर्णपणे
ही अत्यंत धोकेदायक योजना या ठिकाणी झाली आहे असं देखील या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सांगितले आणि लवकरात लवकर त्यांना न्याय मिळावा या संदर्भात त्यांनी या आंदोलन सुरू केलं. कॅमेरामॅन निलेश दलेसह जनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.